नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
Good morning Aaru.
Have a nice day.
Have a nice day.
Good morning.
Good morning.
Have a nice day.
आमची आंघोळ झाली, फ्रेश झालो. म्हटलं आता आरूचं आवरून घ्यावं, कारण की ते आंघोळ केल्यावरच आवरून देते, परत काय ते आवरू देत नाही मला. आणि आता पाणी वगैरे गरम करून पिते आणि चहाला ठेवते मस्तपैकी. आज थोडं उशीर झालं उठायला, उशीर म्हणजे 5-10 मिनिटच लेट झाला, पण 5-10 मिनिटं लेट झालं तरी पुढचं गणित बिघडतं. आरूला आता मी मस्का लावा लागले, कारण की तिने मगाशी केस विचारताना जरा ओरडत होती, मस्ती करत होती. मग मी तिला ओरडली, ती फणी तोंडात घालत होती म्हणून. मग आता तिला मी मस्का लावायला लागले दूध प्यायचं म्हणून. मग ती मला ओरडायला लागली, तू मला नेहमीच ओरडते, असं तसं तिचं चालू आहे. मग तिला तिला मनवलं, दूध पाजलं आणि मी पण गरम गरम मस्तपैकी चहा आल्याचा पिऊन घेतला. थोडं उशीर झाला उठायला म्हणून लगेच आळस येतो, लगेच आळस जात नाही अंगातला, म्हणून म्हटलं आधी चहा वगैरे प्यावा मस्तपैकी आणि मगच झाडू वगैरे मारावं. आता देवपूजा करून घेतली आणि घरामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगितलंच की मी तांब्या भरून ठेवते, मग ते पाणी घरात शिंपडते. मग ते पाणी वगैरे शिंपडलं, आरती लावून घेतली. आरती झाली मी परत ते छोटा तांब्या भरून ठेवते आणि साखर ठेवते नैवेद्याला. चपाती झाली की चपाती भाजी किंवा चपाती साखर ठेवते देवाला नैवेद्य. आणि ती चपाती मी संध्याकाळी 4-5 वाजता गाईला देते. आमच्याकडे देशी गाय आहे, देशी गायला चारते. आणि नसेल जमलं संध्याकाळी तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी ती चपाती गायला चारते. आणि आता मी चालले खाली, गाईला चपाती पण चारायची आणि कणसं सुद्धा पसरवायचे. आता गाईला चपाती चारली आणि आता कणसं पसरवा म्हटलं, ऊन आले तर उन्हाला तेवढी सुकतील म्हणून आता जाते कणसं पसरवायला. इथं आमचं नवीन मेंबर पण काहीतरी खात बसले आणि इथं आमचा बंब्या कसं झोपलाय बघा. आणि आता ऊन चांगलं आलंय, तर आता ही कणसं ह्या ताडपत्रीवर पसरवते. ही बघा जनावर आमच्या, अजून तर कोण आलं नाही. आता मी एकटी आणि आरू आलो, आता आम्ही दोघी पहिलं कामाला लागतोय. एक एक जण येईल आपापली कामं आवरून, तोपर्यंत आम्ही कामाला लागतोय. आता माझी सासूबाई पण येईल आणि जाव पण आले आणि हिला तिचीच मुलगी आहे. तर सर्व कणसं पसरून झाले, आमचं काम आवरलं. आता मी जाते वर. मी तोंडाला बांधले कारण की नाकात तोंडात सर्व ते कूस जाते आणि माझ्या नाकातनं पाणी यायला लागलं पाक ते कूस जाऊन जाऊन. आणि मी आता स्वच्छ हातपाय धुतले आणि आता मी कामाला लागते. थोडा उशीर झाला, अजून काही स्वयंपाक केला नव्हता. घशात खवखवायला लागला म्हणून गरम पाणी करून ठेवलं होतं सकाळीच, ते पिलं आणि म्हटलं आता उशीर झाला तर कधी भाजी चपाती करायला. खिचडी भाताचा आज बेत केला, म्हटलं आज भातच करावं. आणि स्वयंपाक आता आरूला पण चारायचा टाइम झाला, मग पटकन कुकरमध्ये भात टाकला की लगेच शिजतोय. मग डाळ वगैरे सर्व मिक्स केला, धुतला चांगला, बटाटा एक कापून घेतला. म्हटलं आता फोडणी द्यावा, तेल बिल टाकून फोडणी दिले, खडा मसाला टाकला, जिरं मोहरी टाकली आणि डाळ टाकून परतून घेतलं. नंतरला पाणी टाकलं, जरा पाणी उकळलं की मग भात धुवून घेतला आणि भात टाकला. इथं भात कुकरला टाकला आणि लावले आता कुकर.
खाली गेले की एक तास जातोय कणसं पिंस पसरूसपर्यंत येऊसपर्यंत वर, त्यामुळे लय लेट होते. म्हणून आज भाताचाच बेत केला. आज उशीर पण झाला उठायला. भात तिथं लावून ठेवलाय, शिट्टी होईल तोपर्यंत झाडू मारून घेतला, घर आवरून घेते. आता शिट्टी झाली की मग भात काढेन. आणि आता भात पण शिजलाय. आता तिला आरूला पहिले चारून घेते आणि आरूला चारायचं म्हणजे काही पटकन खात नाही, तिच्यासोबत खेळावं लागतं. मग ती बाहेर खेळत बसले चटईमध्ये टेंट करत, मग तिला चारलं. आणि इथं आमचा नवीन मेंबर बघा चारा खायला आले आणि सासूबाई वैरण घेऊन आले. आणि आरूचं माहितीये जेवण झालं की तिला झोपायचं असते, सुस्ती येते. आबाळ आले म्हणून कपडे सर्व घेऊन आले आतमध्ये, कारण पाऊस बिऊस आले की अजून भिजायची. आता मी सर्व झाले आणि आता जेवायला बसते शांतपणे. लोणचं भात एक नंबर लागला, त्यात चवळी पण टाकली होती त्यामुळे छान झाला होता. जेवण पण झाले. म्हटलं आता ते कपडे उन्हाला ठेवली होती, सुकले असते आता घडी करून ठेवावी म्हणून कपडे घडी करून ठेवली. आणि आता काम बाजून बाकी होतं, कपडे भांडी काही झालं नव्हतं, भांडी घासायची होती आणि कपडे इथं भिजू घालून ठेवली होती. आधी भांडी घासून घ्यावा म्हटलं पटकन होतील. भांडी घासली, भांडी घासून झाली. आता म्हटलं आता कपडे धुवावं. मग कपडे धुवूसपर्यंत आरू उठली, मग परत तिला झोपवलं आणि परत अजून येऊन कपडे धुत बसली. मग कपडे पण झाली. आता कपडे झाले तर ही लगेचच उठली परत झोपवल्यावर सुद्धा. बाहेरनं गादी आणली होती, ती त्या गादीवर खेळत बसली. आणि नंतरला आता मी आले बाहेर कपडे वाळू घालायला. तर कपडे पण काही ती शांतपणे काही वाळू घालू देईना, मधी मधी येत होती. मला पण कलरचे चिमटे दे, मला ऑरेंज कलर दे, ग्रीन कलर दे, मी लावणार म्हणत होती. मग तिला चिमटे दिलेला लावाय म्हटलं. ती गादी व्यवस्थित लावून घेतली, त्याच्यावर बेडशीट वगैरे हातरली. म्हटलं आता हे तर झालं, अजून लादी पुसायचं बाकी होतं. म्हटलं आता लादी पण पुसून घ्यावी. लादी पुसली. लादी पुसलं ही जावची दोन पोरं आणि माझी एक आरू येऊन गॅलरीत मस्ती करत बसलेले. त्यांना म्हटलं मी आता लादी पुसली, आतमध्ये जायचं नाही सर्व सुकूसपर्यंत. आतमध्ये पंखा चालू करून आलती, त्यांना एका साईडला उभा केलं. लादी बाहेरची पण पुसून घेतली. गावची पोरं तर बिना चपलीचीच रानात वगैरे फिरत बसतात. मग ती माती बिती पायाला लागून तसेच पायऱ्यांवर बाहेर वाटावर माती असते म्हणून पायऱ्या वगैरे पुसून घेतल्या, लादी बाहेरची पुसून घेतली. आणि मग हे घरात आतमध्ये ह्यांचा धिंगाणा चालू झाला, मस्ती करायला लागलं. मग माझं आवरलं, म्हटलं आता काम झालं तर जरा फ्रेश व्हावं, हातपाय धुवावं. हातपाय वगैरे धुवून घेतलं आणि आता चहाला ठेवायला लागले. चहाला ठेवते म्हटलं अजून जरा गरम पाणी प्यावं, मग गरम पाणी पिलं, जरा घसा खवखवा लागला, ते पूस वगैरे गेला मुळा घशामध्ये. गरम पाणी पिलं आणि इथं चहाला ठेवलं. ह्या पोरांना टीव्ही लावून दिलं, जरा शांत बसले टीव्ही बघत, नाही तर लई धिंगाणा करतात तिघं एकत्र आली की. चहाही शिजलाय, आता मस्तपैकी चहा पिऊन घेते. आलं बिलं होतं घरात, आलं टाकलंय, छानपैकी घसा शेकतोय. मस्त चहाचा आनंद घेत चहा पीत बसली निवांतपैकी. आणि चहा पिऊन झाला, म्हटलं 2 दिवस झालं ती डाळ चण्याची लावली होती उन्हाला, ती आज दळून आणावं म्हटलं, जरा निवडलं काय हाय का बघितलं, साफ केलं. मग मी माझं आवरलं जरा आणि म्हटलं आता जावं खाली, म्हणून डाळ घेऊन आता चालले खाली दळायला.
खाली पण पायरीच्या खाली पुढाऱ्या वगैरे गवत आलं होतं, ते काल काढलं थोडं. आता जरा हे पण स्वच्छ दिसायला लागले, बघायला बरं वाटायला लागले. इथलं थोडं राहिलं या बाजूचं, ते नंतर काढायला वेळ भेटेल तसा. खालच्या घरात छोटी मशीन आहे दळायची, डाळ दळायला टाकली आणि म्हटलं शेण बिन काढावं तर स्वच्छ होतं, सासूबाईंनी स्वच्छ केलं होतं. आणि आली की मी पहिलं कपीवरनं गायीवरनं हात फिरवते आणि मगच वर जाते. म्हटलं आता कचरा पण टाकायचा होता, म्हटलं दिवस मावळाच्या आधी कचरा टाकून यावा म्हणून आधी कचरा टाकून आली. कचऱ्याचा डबा वगैरे धुवून झाला आणि आता दिवस मावळायला पण आला आणि सासूबाई गेलता भाजी आणायला, त्या येतील म्हटलं. आता त्या भाजी घेऊन आल्या की मगच वर जायचं. मग त्या भाजी घेऊन आल्या, मग मी आणि आरू आलो वर. दिवस पण मावळायला, कपडे पण आता काढून आतमध्ये ठेवते, सुकली की घडी करून ठेवते. आणि इथं भाजी आणते आणि चण्याचं पीठ पण आणले दळून. आणि आता आरूला टीव्ही लावून बस दिले, म्हणजे ती जरा शांत बसल. आणि भांडी घासली होती, ती भांडी वगैरे सुकली, आता लावून घेतलं. म्हटलं भांडी लावून झाली की भाजी बिजी निवडावी. तिच्या आधी म्हटलं आता हिला काय तर चारावं लागेल म्हणून आधी अंडी शिजू घातली तिला. अंडी शिजायला ठेवल्या आणि म्हटलं आता भाजी नीट करून ठेवा. घरात फ्रीज नाही, फ्रीज होते ते हॉटेलवर ठेवले. मग घरात फ्रीज नसल्यामुळे पालेभाजी मी नीट करून पिशवीमध्ये ठेवते आणि पिशवीचं तोंड बांधत नाही, पिशवीचं तोंड उघडं ठेवते आणि म्हणजे हवा वगैरे जाऊन खेळती म्हणजे भाजी व्यवस्थित राहावी म्हणून. आणि झोपताना फक्त त्या भाजीवर एक पिशवीवर कपडा टाकते आणि नंतरला ती दुसऱ्या दिवशी 1-2 दिवस तशी आहे तशीच भाजी टवटवीत राहते, फक्त वर खाली करायची म्हणजे पाणी सुटत नाही.
त्या चोचीमध्ये ना एक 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 दगड आणतो चोचीतनं आणि त्या मडक्यात टाकतो. मग मडक्यात टाकल टाकल तसं मडकं एक एक दगड टाकला ना तर दगड राहतोय खाली आणि पाणी येतंय वर. दगड वजनाने जड असल्यामुळे खाली जातो एकदम आणि पाणी वर येतं. मग तो तसा करतो करतो दगड टाकतो टाकतो पाणी वर वर येतं आणि दगडी पूर्ण खाली बसतं आणि वर पूर्ण पाणी भरलेलं येतंय. आणि मग काऊ पाणी पितोय आणि उडून जातोय. कशी युक्ती लढवली काऊनी पाणी प्यायची, कळालं का?
टीव्ही बंद केला आणि तिला म्हटलं आपण जेवत जेवत खेळ खेळूया. तर ती म्हटली नाही मला पुस्तक आणते, मी पुस्तकातल्या गोष्टी सांग, मला पुस्तकातलं शिकव म्हटली. म्हटलं ठीक आहे. मग तिला गोष्ट वगैरे सांगितली पुस्तकातली. जेवण झाले की मला घोडा घोडा करायचा अशी ती म्हटली. म्हटलं ठीक आहे, पहिलं फिनिश कर मग आपण खेळू म्हटलं घोडा घोडा. तर तिला मग घोडा घोडा करायला लागली, खेळायला लागली तुझ्यासोबत. मग तिला एक राऊंड मारला, म्हटलं बास आता माझा गुडघा दुखला. तर ती म्हटली नाही मला अजून एक राऊंड मारायचा, म्हणून तिला 2 राऊंड मारले, घोडा घोडा केला आणि तिला खाली ठेवलं. म्हटलं आता बास. तर ते बास म्हटलं की नाही मला आता कांदा बटाटा पण कर आणि मगच मी गप्प बसणार म्हटले. मग आता तिला कांदा बटाटा केला आणि तिला उतर म्हटली, ती काय उतर नाही.
नको आता बस. मान मोडली माझी. नको. Bye bye.
Bye bye.
Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही नक्की करत जावा. आतासाठी bye.
Bye bye, good night, sweet dream.